नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि काही लोकांनी नदीच्या पहिल्या पावसातल्या खेकडे पण पकडलेत. तर आपण आता चाललो आहे रात्रीचे मासे पकडायला हाताने. कसे पकडायचे, काय पकडायचे तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत आहे अक्षय, बॅटरी घेतली आपण, आणि आपला एक मित्र प्रवीण वाळवे खाली येणार आहे. तर आपण आता त्यांच्या घरी जाऊया. ही कलमाला बघा पालवी फुटली आहे मस्तवाली. आणि हा आमची वाडी, ही आहे ना आमची वाडी, पूर्ण आमची घरं. आणि आमचा अजून एक शूटर सागर भाई. तर मित्रांनो, मी आता कामावरून आलो आणि आता चाललो आहे तिकडे मासे पकडायला. आणि आता आम्ही आबत तिबलशीत चाललो आहे आणि इथून आपण जाणार आहे आता तिवरी बंदरामध्ये, तिवरी बंदरा. आणि संध्याकाळी बघा आमच्याकडे वातावरण कसं असतं, एकदम सुपर डुपर हिट.
पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी कर पाणी पाणी, शेत माझ लय तानेल जात कावानी. हा
मित्रांनो, आता आपण पोचलोय प्रवीण वाळवे यांच्या घरी. इकडे त्यांचं घर आहे मागे आणि आम्ही वाट बघतोय त्यांची. हे आहे प्रवीण काका वाळवे, आपण त्यांच्या सोबत आता जाणार आहे. आणि अक्षयनी जाळी घेतली आहे बघा पागायला, आणि आपल्याकडे झाबली आहे, त्याच्यात मासे ठेवणार. तर चला आता निघूया आणि डायरेक्ट जाऊया तिवरीत. ह्या दगडातून आपण पाय वाट काढत काढत आता चाललेलो आहे. तर आपला खेकडे पकडण्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, जो खेकडे पकडायचा व्हिडिओ टाकला होता, माल काढायचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतील हे दगड. तर त्याच आपण समुद्र किनाऱ्यावरती आलेलो आहे आणि सध्या काही दिसत नाही, पण चला पुढे जाऊन बघूया. हे बघा कसं आहे आणि या समुद्राचा आवाज बघा कसा येतोय.
हे बघा, असं पाणी जे आलंय ना इकडे, या खड्ड्यात साचतंय, तर आता ह्याच्यात मासे येणार, ते आपल्याला पकडायचे आहेत. हे बघा, असं लाटांचं पाणी वरती आलंय ना, हे बघा इथं लाट आहेत आणि ह्या लाटांचं पाणी असं वरती भरलंय, तर ह्याच्यावरती मासे येतात. तर अक्षय आता तयारी करतोय की आपल्याला इकडं पाग मारून मासा भेटतो का बघायचा आहे. तर ह्याला अक्षयला इकडे मासा दिसलाय.
थांब थांब थांब.
हे बघा मित्रांनो, मासा आपल्याला भेटलेला आहे पहिलाच, छोटा आहे. असे मासे येत राहणार इकडे. ठीक आहे, सुरुवात तर झालेली आहे. अक्षयने चांगला पाग मारलेला आहे. तर चला बघा, असे पाण्यामध्ये त्यांना बॉयर सापडलेले आहेत. हे बघा, हाताने पकडतात आहे, बघूया. आणि लाटांचं पाणी वरती येते, त्याच्यामुळे मी पुढे जाऊ शकत नाही. हा बघा, हा बघा कसा आहे.
धर, त्याचा व्हिडिओ मार आता. त्या मोठा आहे.
हे बघा कसं आहे, मोठं बॉयर पकडलेलं आहे प्रवीण काकाने. अशी आपल्याला मासे भेटणार आहेत. वा मस्त हा, जबरदस्त. मित्रांनो, आता आम्ही 5 मिनिटं विश्रांती घेतोय, कारण पाहिजे तसं पाणी अजून वरती चढलेलं नाही. म्हणजे आता आम्ही जिकडे उभे आहे ना इकडे, इथपर्यंत पाणी यायला पाहिजे.
डायरेक्ट तर नाही म्हणतात
हे बघा, इथपर्यंत पाणी यायला पाहिजे, त्याच्याशिवाय मासा चढत नाही.
डायरेक्ट ते सांगितलं नाही.
आणि समोर जे जे लाईटी दिसतात ना तुम्हाला, हे आमचं गाव आहे मालगुंड गणपतीपुळे. कसं आहे रात्रीचा नजारा बघा कसा आहे.
टाकवा. मित्रांनो, इकडे भरपूर मासे आहेत हा, भरपूर मासे आहेत.
हो हो हो.
हा बघा, हा बघा, हा बघा, दिसला. हा आला आला आला, तो गेला जाळ्यात, जाळ्यात गेला, जाळ्यात गेला. हा बाबा, हा हा, तिथे तिथे.
थांब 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 जरा. बॅटरी जर, बॅटरी जर. आहे सगळं आहे. पण नाही एकच तीन होत. तशी नको मारू, खाली मार ना, पाण्यावर मार ना. अजून असं तीन होत.
सागर जा, सागर जा.
तोंडातली बॅटरी पकड पटकन. किती बॅटरी मारा? चालू थोडं पाहिजे. इथे माझा भरपूर आहे. थांब, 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 पाय टाक. पडू.
हा हा, भरपूर आले ना. हा बघ, एक मोठा आहे. हा बघ, इथे एक आहे. 4-5 आहेत.
पकड पकड, तोंड पकड, तोंड पकड. ए.
हे बघा मित्रांनो, भरपूर आले ना ह्या फेरीला. हे बघा, अशी मासे आपण रात्री पकडायची आहेत.
उलटा उलटा घाल, उलटा घाल.
हा बघा सागर, त्याच्या तोंडाकडे पकड. असे पाण्यात मासे वरती येतात, ते आपल्याला पकडायचे आहे. आणि असं दगडाखाली लपला आहे आणि बॅटरीवर तो थांबला आहे. अक्षयला बोलो,
अक्षय आबा आबा लवकर ये.
लवकर ये.
काय पाहिजे रे?
हा बघ कापटाय, लवकर ये.
कोण आहे रे? कापटा.
थांबवलंय त्याला. हा बघा मित्रांनो, कापटा कसा जाड आहे. हा बघा मित्रांनो, कापटा आहे हा, मस्तपैकी भेटला आपल्याला. रात्रीची वेळ आहे, पाय घसरून आपण पडू पण शकतो. तर ह्या खड्ड्यामधून सावध आपण हे करणार आहे. आणि ह्यांना आता एक मोठा मासा लागला आहे, बघूया.
खेकडा जिवंत आहे. बघा रात्रीचा कसा हे मासे खेकडे असतात ना, ह्याला दगडाला शेवाळ असते, ते शेवाळ खाण्यासाठी येत असतात बाहेर. बघा रात्रीचं पाणी भरायला लागलंय आणि ह्या पाण्यात आम्ही आता उभे आहे ते बघा. पण इथे आता रात्रीच्या खड्डे असल्यामुळे ना कुठं खड्डा भरलाय काय भरलाय काही समजत नाही. पाण्याची लेवल झालेली आहे आणि याच्यामध्ये मासा वरती येतो कडेला की शेवाळ वगैरे खायला. मित्रांनो हे बघा आपल्याला एवढे भेटले आत्तापर्यंत, सगळे जिवंत, किंग ऑफ the ring. मस्त. चला मित्रांनो इथे बॉयर लागले आपल्याला भरपूर आणि आता अशा आम्ही डायरेक्ट पागात सोडवणार आहे, म्हणजे पाग न उचलता हळूहळू सोडवणार आहे. हे बघा हे पहिलं एक,
बाबा अंदाज नाही माझ्या. चालू.
दोन आहेत इथे. अक्षयच्या इकडे 3-4 भेटले. बोईर मासा हा बघा प्रवीण काकांच्या हातात.
काय पडलं राणी अजून बघ तो ह्या सोड त्याला त्याला बघितला. काय काय पडणार आहे मी. ए तो चालू आहे. हा हे बघ.
हाय हाय हे बघा.
आहे. अरे हाय हाय खाली उड्या मारतील बघ. हो मी उडवलं याला.
आता अक्षयने एक पाग टाकला होता आणि मस्तपैकी आपल्याला बोईर मासा भेटलाय. बोईर आमच्याकडे म्हणतात. आणि पाणी वर चाललंय, पाणी येते वरती. हे बघा कसली साईज आहे मस्तवाली. प्रवीण काकांनी मस्तपैकी काढली आहेत. दोन भेटले आहेत आपल्याला.
उचल वर उचल, मी धरतो. प्रवीण काका दाखवा जरा. हे बघा, दोन आले. मित्रांनो, फायनली आपण घरी पोचलोय आणि आता बघूया आपण किती मासे. आपल्याला बघा एवढे मासे भेटलेत, हे बोयरे, कापटे. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.